बातमी आहे पीक विमा योजनेसंदर्भात. 1 रुपयात पीक विमा योजना बंद होणार का अशी चर्चा सुरू आहे. अभ्यास समितीची तशी शिफारस सरकारला गेलेली आहे. पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचं सुद्धा या समितीनं म्हटलंय. राज्यात Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुरू केली होती. त्यासाठी केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जात होता. त्यामुळे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा मिळू लागला. मात्र या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याचा आरोप होत असल्यानं याबाबत नेमलेल्या चौकशी समितीनंही ही योजना बंद करण्याची शिफारस केली आहे. तर पीक विमा योजना काय होती ते पाहूयात. Eknath Shinde सरकारनं 1 रुपयामध्ये पीक विमा योजना सुरू केली होती. योजनेमध्ये CSC सेंटरकडून मनमानी कारभार सुरू झाल्याच्या तक्रारी समोर आल्या. जिल्ह्यातील CSC सेंटरवरून बोगस पीक विमा उतरवला जात होता. एका अर्जासाठी CSC centre चालकाला 40 रुपये राज्य सरकारकडून मिळत होते. योजनेचा अधिक लाभ घेण्यासाठी केंद्र चालक बोगस अर्ज भरत होता. योजनेतील गैरप्रकाराबाबत आमदार धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित केला होता. पीक विमा योजनेमध्ये बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी योजनेमध्ये सुधारणासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समिती नियुक्त केली होती. या समितीनं 1 रुपयामध्ये पीक विमा योजना अव्यवहार्य असल्याची शिफारस केली होती. माजी कृषी मंत्री मुंडे यांनी घेतलेल्या निर्णयावर गेल्या काही दिवसात अनेक आरोप होत असल्यानं त्याची चौकशी होण्याची आवश्यकता असल्याची मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
हा बीट पॅटर्न 1 रुपयात विमा काढून देण्याचा आला कुठून? त्याचं उगमस्थान काय? त्याचं उगमस्थान भ्रष्टाचारातून आहे. भ्रष्टाचाराची प्लॅनिंग करून या बीट पॅटर्नचा उगमस्थान झाला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. 1,09,000 अर्ज केवळ एका बीड जिल्ह्यातील आहे. उद्या बोगस अर्ज आले म्हणून किंवा अर्जदारावर, शेतकऱ्यावर कारवाई होईल, परंतु या पीक विमा योजनेतून रगड पैसा कमवणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्यांना आपण कारवाई करणार का, हा खरा प्रश्न आहे.
सरकारच्या समितीनं या योजनेच्या अंमलबजावणीवर शंका घेतल्यामुळे विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय.
शेतकरी हा काळ्या मातीशी इमान राखणार आहे, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या कष्ट करणार आहे. त्या शेतकऱ्याला हार्वेस्टरमधून पैसे काढणे, पीक विम्यातून पैसे काढणे, त्याला हमी भाव न देणे. त्यांनी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, हे तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असे खूप गंभीर प्रश्न, आव्हानं राज्यासमोर, देशासमोर, शेतकऱ्यांसमोर आहेत. ही एक बाजू.
विरोधकांच्या आरोपानंतर सत्ताधाऱ्यांनी सरकारलाच घरचा आहेर देत ही योजना अशी बंद करण्याची गरज नाही, याबाबत ठोस कारवाई करण्याची गरज असल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलंय.
तुम्हाला सोनं इम्पोर्ट करणं महत्वाचं नाही, पण अन्नधान्य इम्पोर्ट करणं म्हणजे पूर्णपणे आपण नापास झालो असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून या अगोदर आपण बघितलं, आपल्याला मिळू आणावा लागला, ही काही लाजिरवाणी गोष्ट होती. उद्या शेतकऱ्यांना चार पैसे जास्त जात आहे म्हणून काही लोकांच्या पोटात दुखायचं का? शेवटी चुका कुठं होत नाही. आता उद्या कोणी म्हटलं की या विभागामध्ये करप्शन आहे म्हणून विभागच बंद करून टाका, असं होतं का? तुम्ही 1 रुपयाच्या पीक विम्यामध्ये एखाद्या गावात एखाद्या ठिकाणी जर गैरप्रकार झाले असतील तर त्याला कडक शिक्षा करा. हा काही मार्ग नाही आहे की सर्व पीक विमा हा विषयच बंद करायचा. मला वाटतं की हे योग्य होणार नाही.
निसर्गाच्या अवकृपेमुळे बळीराजा नेहमी संकटात येतोय. त्याला आधार देण्यासाठी सरकार विविध योजना जाहीर करत आहे. मात्र त्या योजनांचा मलिदा दुसरेच लोक ओरबाडून खातायत. सरकारनं अशा प्रवृत्तींवर ठोस कारवाई करण्याची गरज आहे. Bureau report, Jai Maharashtra.